वाडा तालुक्यात वाढत्या रबर टायर पायरोलिसिस उद्योगांच्या प्रदूषणाविरोधात पर्यावरण संरक्षण व संवर्धन प्रतिष्ठान या संस्थेने तीव्र भूमिका घेतली आहे. तालुक्यातील वाढते वायू व ध्वनी प्रदूषण, धोकादायक धूर तसेच नियमांचे उल्लंघन करत बेकायदेशीररित्या सुरू असलेल्या कारखान्यांबद्दल गंभीर चिंता व्यक्त करण्यात आली आहे. पर्यावरण संस्थेने दिलेल्या माहितीनुसार वाडा तालुक्यात सुमारे सत्तरहून अधिक पायरोलिसिस कंपन्या कार्यरत असून त्यापैकी मोठ्या संख्येने कंपन्या योग्य पर्यावरण मंजुरी, परवाने आणि प्रदूषण नियंत्रण यंत्रणा नसतानाही उत्पादन सुरू ठेवत आहेत. यातील सुमारे पस्तीस कंपन्यांना प्रदूषण नियंत्रण मंडळाने बंदी आदेश दिले असूनही त्या कंपन्या रात्रीच्या वेळी गुप्तपणे उत्पादन करत असल्याचे ठोस पुरावे संस्थेकडे आहेत. गेल्या काही महिन्यांपासून ग्रामस्थ आणि संस्थेने अनेक वेळा तक्रारी दिल्यानंतरही बेकायदेशीरपणे चालणाऱ्या व प्रदूषण करणाऱ्या कंपन्यांवर भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस आणि पर्यावरण विषयक सर्व लागू कायद्यांनुसार तात्काळ कारवाई न करणाऱ्या प्रादेशिक अधिकारी कल्याण व उपप्रादेशिक अधिकारी कल्याण यांची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी पर्यावरण संरक्षण व संवर्धन प्रतिष्ठान या संस्थेने पर्यावरण मंत्र्यांकडे केली आहे.
Subscribe for more content.